आता हा प्रश्न अनुत्तर येते की याला जबाबदार कोण? शेवटी काही अंशी तुम्ही मी जबाबदार आहोत, काही अंशी प्रशासनही जबाबदार आहे. आणि इतक्या करामती केल्या की आपली यंत्रणा किती बिकाऊ आहे हे त्यांना दाखवून दिलं. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की अगदी तीन पिढ्या जेलमध्ये आहेत. नमस्कार. पुणे शहर म्हणजे विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक पुणे शहर अशी या पुणे शहराची ओळख आहे. पण एकोणीस मे पहाटे अंदाजे पावणे तीनच्या सुमारास इथे एक अपघात झाला. आता तुम्ही म्हणाल अपघात रोजच होतात, याच्यात नवीन काय? पण अपघात झाला तो कोणाकडून झाला तर एक अल्पवयीन मुलगा होता, वय वर्ष सतरा, नुकताच एक बारावी वगैरे पास झालेला आणि पास झालेला म्हणून पार्टी करायला एका पबमध्ये गेला. पबमध्ये गेला, मित्रांसोबत दारू प्यायला, मजा मस्ती केली आणि आपल्या महागड्या Porsche गाडीतनं पुन्हा घरी जायला निघाला. पण जात असतानाच त्याच्याकडून दोन जीवांचा त्यानं बळी घेतला. बळी असा घेतला की त्याच्या गाडीचा वेग हा भयानक होता, इतका भयानक होता की त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. इथपर्यंत तर सारं ठीक होतं, पण पुढे काय? इथून पुढची जी स्टोरी त्यानं केली किंवा त्याच्या वडिलांनी केली ही खूपच धक्कादायक होती. ती अशासाठी की आपल्यासारख्या सामान्य माणसाला यातून निघणं खूप कठीण आहे. त्याला अटक झाली, अगदी बारा तास उलटायच्या आत त्याला जामीन मिळाला. बरं, जामीन मिळाला तो कोणत्या बेसवर मिळाला माहिती आहे? तीनशे शब्दांचा त्यानं निबंध लिहायचा, त्यानंतर त्याने वाहतूक पोलिसांबरोबर उभं राहून वाहतुकीचं नियमन करायचं. हे होते मुद्दे आणि यानं दोन जीवांचा बळी घेतला होता. बरं, याच्यानंतर आपल्या समाज माध्यमावरती काही व्हिडिओ क्लिप्स फिरायला लागल्या. हे आलेले निकाल आणि या व्हिडिओ क्लिप्सनी इतका तांडव घातला की या सगळ्यातनं तीव्र प्रतिक्रिया या समाज माध्यमांवर उमटल्या गेल्या आणि इथूनच खरा या केसचा पूर्ण निकाल सुरू व्हायला सुरुवात झाली. नागरिकांचा रोष हा चालूच होता आणि या सगळ्या प्रक्रियेत त्या दिवशी पहाटे एक आमदार देखील झाला, सहभागी झाला होता. तो सहभागी कशासाठी झाला होता, त्यानं तिथं जाऊन काय केलं हे ना तुम्हाला माहिती ना आम्हाला माहिती नाही, कधी उलगडलं जाणार, हे एक रहस्य आहे. पण इथून त्याच्या बापानं इतक्या करामती केल्या, इतक्या करामती केल्या की आपली यंत्रणा किती बिकाऊ आहे हे त्यानं दाखवून दिलं. रक्ताचे नमुने बदलले गेले. डॉक्टरांना हाताशी धरून त्यांनी त्याच्या मुलाच्या रक्ताच्या नमुन्यांशी अक्षरशः चिरफाड करून टाकली आणि वेगळे नमुने तिथं दिले. इथून पोलिसांनाही हाताशी धरण्यात आलं. पण यातून साध्य काय झालं? ज्या दोन निष्पाप जीवांचा बळी गेला त्यांना सावरणार कोण? त्यांच्या कुटुंबियांना पाहणार कोण? आपल्याकडे एक सवय झाली आहे, जोपर्यंत एखाद्या घटनेतून निष्पापांचा बळी जात नाही तोपर्यंत आपली कुठलीही प्रशासकीय यंत्रणा ही ऍक्टिव्हेटच होत नाही. ती कायम कोलमडलेली असते, झोपलेली असते. अशा कुठल्या घटना घडल्या ज्याच्यात नागरिकांचे बळी गेले आणि मगच ही यंत्रणा जागी होते. याच्यासाठी तुमच्या माझ्यासारख्या निष्पापांचा बळी हा द्यावाच लागतो आणि त्याच्यानंतरच ही सगळी यंत्रणा जागी होते. बरं, जागी झाल्यानंतर काय करणार? मग सामान्यांना त्रास देणार, मग रात्रीच्या यांच्या नाकाबंदी सुरू होतात, मग तरुण तरुणींना अडवणं, गाड्या चेकिंग होणं. पण हे आधी होण्याआधी हे नंतर सुरू केलं जातं. याचा त्रास सामान्य नागरिकाला होतो. हे करणं चुकीचं आहे का? तर अजिबात नाही, हे करणं योग्य आहे, परंतु याची काळजी आधी घ्यायला पाहिजे होती. बरं, आता हा सगळा मुद्दा आला, याला जबाबदार कोण? त्या अल्पवयीन मुलाचे पालक, तुमच्या माझ्यातला एक नागरिक, की ते पब चालक ज्यांनी त्याला तिथे दारू प्यायला परवानगी दिली? आता हा प्रश्न अनुत्तर येते की याला जबाबदार कोण? शेवटी काही अंशी तुम्ही मी जबाबदार आहोत, काही अंशी प्रशासनही जबाबदार आहे आणि सगळ्यात महत्वाचा रोल जो येतो तो त्या पालकांचा येतो, कारण त्यांनी त्यांच्या मुलाला पाठीशी घालण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. बरं, तो इतका मोठा होता की त्यांना या सगळ्यातून बाहेर पडायला त्यांनी एक मार्ग दाखवला. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की अगदी तीन पिढ्या जेलमध्ये आहेत. तो स्वतः अल्पवयीन मुलगा, त्याचे वडील आणि त्यांचे देखील वडील. म्हणजे आपण आपल्या मुलाची चूक पाठीशी घालण्याच्या या सगळ्या धादांत अशा खोट्या दुनियेत त्यानं संपूर्ण कुटुंबाला जेलमध्ये टाकले. आता याचा विचार आपण करायचा आहे की आपल्या मुलांची काळजी आपण घेणं गरजेचं आहे की नाही. तुम्हीच ठरवा आणि विचार करा की या दोन बळींना जबाबदार कोण. धन्यवाद.